जर तुम्ही 31stची पार्टी करणार असाल आणि पार्टीतील मेनू काय असावा हा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्हालाही मस्त स्ट्रीट स्टाईल असं काहीतरी स्पेशल बनवायचं असेल जे अगदी सर्व बोटं चाटून खातील असं आणि सर्वांना आवडेल, कमी वेळात बनेल असं बनवायचं असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त स्वादिष्ट अगदी चटपटीत अशी मुंबईया स्टाईल आपली सर्वांच्या आवडीची पावभाजी. पावभाजी ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आज आपण इथे बनवणार आहोत, अशी की जी अर्ध्या तासात तयार होईल आणि तुम्ही ही पार्टी व्यवस्थित एन्जॉय करू शकाल. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि हो, बेल आयकन नक्की दाबा आणि कमेंटही करा. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, कुकरमध्ये टाकलेलं आहे बटर आणि त्यासोबत टाकलेलं आहे एक पळी तेल. त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मस्त बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करायचं. ही पावभाजी बनवण्याची पद्धत अगदी सोपी असली तरी चव तेवढीच भन्नाट आहे बरं का. 2 मिनिट त्याला व्यवस्थित परतल्यानंतर बघा, 2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत आपण अद्रक लसूण पेस्ट. आता तुम्ही म्हणाल की तुमचा अद्रक लसूण असा का झालेला आहे, तर काय झालं आहे की मी आधी यामध्ये घातलेली आहे अद्रक लसूण पेस्ट. तर तुम्हाला वाटेल की ती लाल कशी का झाली, तर ती मी बीटच्या प्लेटमध्ये ठेवली होती म्हणून ती लाल झाली. आणि त्यामध्ये आता आपण घालूया कोथिंबीर. अद्रक लसूण एखाद मिनिट तरी व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण यात घालणार आहोत अगदी कोणी टाकला नसेल असा पातीचा कांदा. तुम्ही जेव्हा या तऱ्हेने बनवून बघाल ना पावभाजी, तेव्हा तुम्हाला कळेल की ही पावभाजी अतिशय स्वादिष्ट लागेल. आणि त्यानंतर घालायची आहे आपल्याला शिमला मिरची. शिमला मिरची घातल्यानंतर व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं. 1-1.5 मिनिट तरी व्यवस्थित परतून घ्यायचं.
आणि आता आपण घालणार आहोत त्यामध्ये आलू आणि फुलगोबी आणि गाजर याचे काही तुकडे आणि मस्त त्याला मिक्स करायचं. आणि सोबतच घालायचे हिरवे वाटाणे. आता बाजारात अगदी सहज उपलब्ध होतात. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि सोबत टाकायचं आहे मीठ. मीठ इथे मी सर्व भाजीला पुरेल एवढं टाकलेलं आहे. अगदी 2-3 मिनिट ते सर्व भाज्या परतल्या की त्यामध्ये आता मी काय केलेलं आहे, थोड्या भाज्या साईडला करून घ्यायच्या आणि मधात टाकलेलं आहे थोडंसं बटर. आणि बटर टाकल्यानंतर त्यामध्ये आता आपण मसाले टाकणार आहे. मसाले कुठले तर लाल मिरची पावडर आणि थोडंसं आमचूर पावडर आणि पावभाजी मसाला. हे सगळं टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे जर तुम्ही ही भाजी बनवाल तर ही भाजी खायला अतिशय स्वादिष्ट लागते बरं का, आणि अगदी झटपट तयार होते. बघा आताच हिला कलर किती छान आलेला आहे. आता 4-5 मिनिट त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण त्यामध्ये टाकलेलं आहे बीट आणि आता आपण नंतर टाकणार आहोत त्यामध्ये टोमॅटो. बघा, आणि आता आपण त्याला 4-5 मिनिट मिक्स करून घ्यायचं. मी मगाशी बोलली होती की तेव्हा 4-5 मिनिट त्याला व्यवस्थित मुरू द्यायचं, तर आता आपण त्याला व्यवस्थित 4-5 मिनिट मुरू द्यायचं. बघा, बीट किसून टाकल्यामुळे कलर अतिशय सुंदर आलेला आहे याला. जर तुम्ही बीटचे तुकडे घातले तर तेवढा सुंदर कलर येत नाही. बघा, एकदम स्वादिष्ट अशी भाजी तयार होते ही. आणि थोडीशी कसुरी मेथी हाताने क्रश करून टाकून घ्यायची.
आता 4-5 मिनिट व्यवस्थित त्याला परतल्यानंतर किंवा मुरू दिल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला गरम पाणी. गरम पाणी टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की खूप जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी भाज्या शिजतील एवढंच साजेसं पाणी टाकायचं. जर तुम्ही जास्त पाणी टाकलं तर ते पाणी कुकरमधून तसंही बाहेर येणार आहे आणि आपल्या भाजीची चव बिघडेल, म्हणून पाणी टाकताना खूप जास्त टाकायचं नाही. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी हे गरमच टाकायचं. आणि आता याला मस्त शिट्ट्या होऊ द्यायच्या बरं का, अगदी या प्रकारे. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत तुम्ही जे साहित्य लागतं त्याची लिस्ट दिलेली आहे ती बघून घ्या. बघा आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर 5 मिनिट त्याला 5-10 मिनिट म्हणजे कुकर थंड होऊ द्यायचा. आणि कुकर थंड झाल्याच्या नंतर घाई नाही करायची कुकर खोलायला, नाही तर बस व्यवस्थित कुकर थंड झाल्यानंतर मस्त आपल्या पूर्ण भाज्या मॅश करून घ्यायच्या. अगदी या प्रकारे किती छान रीतीने मॅश झालेले आहे, अगदी मिक्स झालेले आहेत. आणि आता आपली भाजी पूर्ण तशी तयार झालेली आहे, पण तुम्हाला जर कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यावर ते आहे. आता मला ही थोडीशी घट्ट वाटते आहे, जर तुम्हाला अशी चालत असेल तर तुम्ही अशी म्हणजे ठेवू शकता. तर यामध्ये आता मी थोडंसं वरून पाणी घातलेलं आहे आणि 4-5 मिनिट त्याला असंच शिजू देणार आहे. बघा किती छान कलर आलेला आहे ना, आपली भाजी ही अगदी झटपट तयार झालेली आहे. झाली आहे की नाही अगदी स्ट्रीट स्टाईल. आता आपण इकडे काय करणार आहोत, एका तव्यावर मी थोडंसं बटर टाकलेलं आहे, त्यावर थोडासा पावभाजी मसाला आणि थोडीशी काश्मीरी लाल मिर्च टाकणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरीही चालेल, पण असा तडका दिल्याने आणखी छान वाटते ही भाजी. हे सर्व करताना बटर जळू द्यायचं नाही बरं का, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ते सर्व आपल्या भाजीमध्ये टाकून घ्यायचं. किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला, अगदीच तुम्हालाही पाहून वाटत असेल की खाऊ की काय.
बघा, आता आपली भाजी झालेली आहे तयार खाण्यासाठी, पण त्यासाठी लागणार आहे सोबत खायला आपल्याला पाव. तर पाव तयार करण्यासाठी आपण काय करणार आहोत बरं, एक तवा घ्यायचा मस्त आणि थोडीशी वरून टाकलेली आहे मी कसुरी मेथी आणि सांबार. आता घ्या मस्त खाऊन. कलर बघा किती छान आलेला आहे. वाटतंय का ही एकाच भांड्यामध्ये तयार झालेली भाजी आहे? कुठलाही पसारा न करता, ना भांडे जास्त काढता पार्टीसाठी तुम्ही बनवू शकता की नाही. आणि वरून सोडा थोडंसं बटर आणि गॅस करा आता मस्त बंद. ठीक आहे, तोपर्यंत आपण इकडे पाव बनवून घेऊया. इकडे तव्यावर टाकलेलं आहे मी बटर, सोबतच टाकलेली आहे थोडीशी भाजी आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली. तुम्ही यापेक्षा थोडीशी बारीक चिरा. आणि आता आपण आपले पाव भाजून घेणार आहोत अगदी या प्रकारे. आता आपले पाव झाले आहेत व्यवस्थित भाजून, त्यानंतर आपण सर्व करणार आहोत. असे मागून पुढून व्यवस्थित बटर लावून भाजून घ्यायचे, म्हणजे ते खायला अतिशय उत्तम लागतात. आता पाव झालेला आहे भाजून, आता आपण याला सर्व करायचं आहे. मस्त भाजी, कांदा, निंबू. आणि तुम्हाला भूक लागली असेल तर तुम्ही घ्या खाऊन आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि या 31stला तुम्ही या प्रकारे भाजी नक्की बनवून बघा. आणि हो, तुम्हाला जर कोणी शाबासकी दिली ना तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा, कळलं का? आणि भूक लागली असेल तर खाऊन घ्या बरं का हे, कळलं? आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि तुम्हाला जर 31stसाठी वेगळ्या काही आणखी मेनू हवा असेल, त्याच्या रेसिपी हव्या असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.